कैलास दादा, स्वागत आहे लाईव्हवर. स्वातीताई, स्वागत आहे. नमस्कार दादा. नमस्कार स्वातीताई. कैलास दादा नमस्कार. झालं का जेवण? स्वातीताई धन्यवाद. कैलास दादा नमस्कार म्हणतायत. कैलास दादा, स्वातीताई नमस्कार म्हणतायत. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. लाईक केला आहे, धन्यवाद. धन्यवाद स्वातीताई लाईक केल्याबद्दल. धन्यवाद कैलास दादा, धन्यवाद. कैलास दादा, जेवण झालं का म्हणतात स्वातीताई. जेवण नाही झालं ताई, अजून ड्युटीवरच आहे, आता घरी जाणार आहे, कैलास दादा म्हणतायत.
चला येतो, बाय बाय. ओके कैलास दादा, धन्यवाद. स्वातीताई धन्यवाद. स्वातीताई असतात सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद स्वातीताई, कैलास दादा. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद स्वातीताई, धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. अनिल दादा नमस्कार. नमस्कार मीनाक्षी ताई, स्वागत आहे लाईव्हवर. जेवण झालं का? लाईक डन, धन्यवाद मीनाक्षी ताई. लाईक डन केल्याबद्दल, सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद मीनाक्षी ताई. आपला वकील अनिल भाऊ या आयडीचं नाव आता कट्टर भीम सैनिक अनिल भाऊ केलं आहे आणि कट्टर भीम सैनिक आयडीचं नाव आपला वकील अनिल भाऊ केलेलं आहे. जेवण झालं का मीनाक्षी ताई म्हणतायत. हो ताई, जेवण झालं आहे माझं, कारण माझे कंटेंट जास्त बाबासाहेब आंबेडकरांच्या रिलेटेड, महापुरुषांच्या रिलेटेड असल्यामुळे नाव चेंज केलं आहे. हो हो ताई. काही नाही, फक्त एकमेकांचं नाव चेंज केलं आहे आयडीला. दोन आयडीचं नाव एकमेकाला चेंज केलं आहे. व्हायरल होत नाहीत कंटेंट नाव वेगळं असल्यामुळे.
त्याच्यामुळे नाव चेंज केलं आहे. स्वातीताई बोला, कमेंट करा. स्वातीताई नमस्कार म्हणतायत. मीनाक्षीताई. स्वातीताई म्हणतात नमस्कार. मीनाक्षीताई तुम्हाला नमस्कार म्हणतायत स्वातीताई. स्वातीताई जेवण झालं का म्हणतायत. मीनाक्षीताई नमस्कार म्हणतायत स्वातीताई. त्या आयडीला पण लाईव्ह चालू झालेली आहे. आपला वकील अनिल भाऊ त्या आयडीवर पण लाईव्ह आहे, पण ह्याच आयडीवर लाईव्ह घेणार आहे. धन्यवाद मीनाक्षीताई, सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. स्वातीताई धन्यवाद. धन्यवाद स्वातीताई. मीनाक्षीताई धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. स्वातीताई धन्यवाद. हो, माझं जेवण झालं, तुमचं जेवण झालं का म्हणतात स्वातीताई. स्वातीताई जेवण झालं का म्हणतात मीनाक्षीताई. मीनाक्षीताई नमस्कार म्हणतात स्वातीताई. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद मीनाक्षीताई. स्वातीताई धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी.
स्वातीताई, मीनाक्षीताई, नाव बदली केलं आयडीचं, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला? ठीक आहे का कसं म्हणजे कमेंट करा. कमेंट करा स्वातीताई. मीनाक्षीताई म्हणतात गोल गोल फिरत आहे दादा. फोन चालू आहे ताई, फोन येत राहतात तर काय करायचं? एक दिवस घरी राहिलं की फोन चालू राहतात कामातले, त्याच्यामुळे दुपारी लाईव्ह घेऊ वाटत नाही. धन्यवाद सतीताई, धन्यवाद. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद सतीताई.